नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ह्या प्लॉटला आपण थोडक्यात काय केलेलं, आता फुटवे वगैरे आपल्या ह्या प्लॉटला चांगले आले होते आणि आता आपण ह्या हे जे ऊस आहे त्याला ट्रॅक्टर लावून अशा पद्धतीनं माती लावून घेतलेली आहे आपण. थोडक्यात काय, आताच्या जे फुटवे आहेत आपले ते बऱ्यापैकी जरा मातीमध्ये गेलेत. आता हे आपल्याला एवढं लक्षात येणार नाही, पण ज्यावेळी आता ह्या प्रॉडक्ट ह्या प्लॉटवर आपल्याला काय इफेक्ट होते आपल्या औषधाचा हे आपल्याला पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये बघायचं आहे. तर प्लॉटची कंडिशन सुद्धा चांगली आहे, फुटवे वगैरे आपले जास्त होते, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. आणि मातीला आल्यानंतर भरपूर फरक पडतो ग्रोथमध्ये. आता खतं लागायला सुद्धा ह्याला सुरुवात होतील. आज आपण हे वापरलेले काही प्रॉडक्ट आहेत बघा. आज आपण फॉस्फोपिक वापरला आहे. ह्याच्यानं ऊसाची कांडी किंवा पेरा जो आहे तो लांब होण्यासाठी आपण थोडक्यात किंवा हाईट वाढण्यासाठी म्हणू शकता तुम्ही, खरं पेरा लांब होण्यासाठी टेक्निकली हुमणीसाठी आपण वापरले किंवा कीटकनाशक म्हणू आपण त्याला, कारण सर्व प्रकारचे जे काही मातीबंद कीटक कीटक येणार आहेत त्यांच्यासाठी. रूट मॅजिक वापरले आपण आज, N P K C five X वापरले, पी के एम बी ऊसाची जी येणारी कांडी आहे ती जाड येण्यासाठी आपण वापरलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण काय केलं, थोडक्यात पाटपाण्यालाही लावून ठेवले वॉटर सोल्युबल सारखं, आणि ह्यातून आता हे सगळीकडे असं वाहत जाईल. तर हा टप्पा बघून घ्या, लवकर नेक्स्ट टाइम व्हिडिओ करताना आपण असाच तयार करू, जेणेकरून तुम्हाला ह्यातून आलेला डिफरन्स जो आहे तो समजेल.